कोण म्हणतं पोलीस फक्त गणवेशातच ओळखले जातात? कोपरगावच्या समृद्धी महामार्गाच्या इंटरचेंजवर घडलेल्या घटनेने हे ठामपणे सिद्ध केलं की खाकीच्या बाहेरही डोकं आणि धाडस जिथं असतं तिथं कायद्याचा हात गुन्हेगारांच्या गळ्यापर्यंत पोहोचतो. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी आपल्या विशेष पथकासह वेषांतरात कारवाई करत एक गुटखा वाहून नेणारा ट्रक मंगळवारी कोपरगाव तालुक्यातील समृद्धी महामार्गाच्या इंटरचेंजवर अडवला. वरून साधा दिसणारा आयशर टेम्पो क्रमांक एम एच शेहेचाळीस बी बी ऐंशी अठ्ठ्याण्णव आतून गुटख्याने भरलेला निघाला. ही कारवाई साधी नव्हती. गुप्त माहिती मिळाल्यानंतर डीवायएसपी संतोष खाडे यांच्या पथकाने समृद्धीच्या शिर्डी इंटरचेंजवर काही तास सामान्य नागरिकासारखे वावरत सापळा रचला. जणू काहीतरी शोधत असलेले प्रवासी, मोबाईलवर बोलणारे तरुण किंवा कोणीही सहज लक्षात न येईल असे काही पोलिसांनी रूप धारण केले होते. आणि मग आला तो ट्रक. संशयास्पद हालचाली, अजब मार्ग आणि चुकीची बॉडी लँग्वेज यावरून लगेच ट्रक अडवण्यात आला. त्यानंतर अहिल्यानगर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने याची सखोल माहिती घेतली व कारवाईत सहकार्य केले. झडतीमध्ये सापडला कायद्याने बंदी असलेला गुटखा आणि सुगंधी पान मसाला. एकूण एकशे पन्नास गोण्या, हजारो पाऊस आणि लाखो पुड्या. मूल्य तब्बल चौसष्ट लाख ऐंशी हजार रुपये. त्या ट्रकची अंदाजे बारा लाखांची किंमत धरली तर एकूण जप्त मुद्देमाल उभा राहतो शहात्तर लाख ऐंशी हजार रुपयांवर. ट्रक चालवत असलेला अखिल रमजान शेख, वय बेचाळीस, राहणार आदिलाबाद, याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुटखा कुठून आला, कुठे जात होता याचा सखोल तपास पोलीस करीत आहे. ही केवळ कारवाई नव्हे तर गुटखा माफियांना एक स्पष्ट इशारा आहे की कायद्याचा ससा आता झोपलेला नाही आणि खाडे यांच्यासारखा अधिकारी पोलीस दलात असेपर्यंत खाकी फक्त गणवेश नाही, ती अचूक नियोजनाची आणि शौर्याची ओळख आहे. ओके.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या समृद्धी महामार्ग इंटरचेंज या ठिकाणी एक सुगंधी तंबाखू तसेच गुटखा तसेच पान मसाल्याची वाहतूक करणारा एक राखाडी रंगाचा आयशर कंपनीचा ट्रक पकडला असता आम्हाला त्या ट्रकमध्ये मस्तानी दोनशे सोळा सुगंधी तंबाखू तसेच रॉयल ब्रँडेड बाजीराव सुगंधी पान मसाला अशा दोन प्रकारचा गुटखा अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. आम्ही तो ट्रक अडवून आमच्या पथकाने ताब्यात घेऊन चालकाला ताब्यात घेतले असता चालकानं अखिल रमजान शेख, राहणार तेलंगणा हे त्याचं नाव सांगितलं. आमच्या पथकाने व्यवस्थित सापळा रचून आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी कळाल्यानंतर व्यवस्थित सापळा रचून आणि प्लॅनिंग करून हा ट्रक पकडला. हा ट्रक पकडला त्यावेळी आम्हाला माहिती कळली की यामधील काही माल हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तर काही माल हा पुढे भिवंडी मुंबईकडे जाणारा होता. तो ट्रक आम्ही वेळीच ताब्यात घेत त्याच्यावर कारवाई केली असता त्याच्यामध्ये एकूण चौसष्ट लाख ऐंशी हजाराचा आम्हाला अवैधरित्या वाहतूक करणारा आणि विक्री करण्यासाठी नेला जाणारा गुटखा मिळून आला आणि आम्ही अशा प्रकारे हा गुटखा व तसेच तो ट्रक ताब्यात घेऊन एकूण शहात्तर लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आणि या इस्मावरती सदरची कारवाई ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अवैध धंद्यावरती कोपरगाव शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील. या कारवाईमध्ये अन्न प्रशासन विभागाने सुद्धा यामध्ये आमच्यासोबत कारवाई करत त्यांची जी कारवाई आहे आणि सॅम्पलिंग आहे ही कारवाई आम्ही करत आहोत.
प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, my news, Kopargaon.